Sai प्रॉपर्टीजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये पण तुमच्या आवडीची नवीन अशी प्रॉपर्टी घेऊन आलो आहे खास तुमच्यासाठी. तर मंडळी, हा जो तुम्ही रस्ता बघितला तो आहे कुडाळ दाभोली मार्गे वेंगुर्ला रोड आणि आजची प्रॉपर्टी याच रस्त्याला टच आहे. तर सुरुवातीला मी रस्त्यावर उभा राहून रस्त्याच्या चारही बाजूने हे दगडी कंपाऊंड आहे ते कसे आहे, ते कोणत्या कंडिशनमध्ये आहे ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. आता या प्रॉपर्टीबद्दल सांगायची सुरुवात याच्या गेटपासूनच करतोय. तर प्रॉपर्टीला चारही बाजूनी दगडी कंपाऊंड केलेलं आहे व याच कंपाऊंडला हा गेट जोडलेला आहे. टोटल 13 गुंठेची ही प्रॉपर्टी आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेतोरे या गावात आहे. श्रीदेवी सातेरीच्या पवित्र अस्तित्वाने पावन झालेल्या या गावामध्ये जर स्वतःचं हक्काचं असं घर असावं अशी जर तुमची इच्छा असेल तर ती नक्कीच पूर्ण होणार आहे. कारण या 13 गुंठेच्या प्लॉटमध्ये तुम्हाला ग्रामपंचायत घर नंबर असलेली दोन सुंदर कौलारू कोकणी बांधकाम शैलीची घरे भेटणार आहेत. घरांचं बांधकाम बघितलं तर ते पूर्णपणे सुस्थितीत आहे व तुम्ही ही घरे राहण्यासाठी वापरू शकता. पूर्णपणे चौकोनी स्क्वेअरच्या आकाराचा हा प्लॉट आहे. प्लॉटमध्ये तुम्हाला बोरवेलची सोय मिळणार आहे. तसेच ह्या प्लॉटच्या पाठीमागे जर फिरून तुम्ही बघितलं तर सुंदर अशी विहीर पण पाडलेली आहे. तसेच घरांच्या आजूबाजूला तुम्हाला माडाची झाडे पण लावलेली मिळणार आहेत. 13 गुंठेचा हा प्लॉट एकदम क्लिअर टायटल असलेली, सिंगल ओनर असलेली प्रॉपर्टी आहे. 7/12 वगैरे सगळं क्लिअर आहे. तसेच ही घरेही प्रॉपर्टी वाडी वस्तीला लागूनच आहेत. बघू शकता की प्लॉटच्या आजूबाजूला लोकांची घरे आहेत. प्लॉटमध्ये लाईटची सोय उपलब्ध आहे. चारही बाजूला भक्कम असे दगडी कंपाऊंड आहे. या प्लॉटपासून कोकणातील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र हाकेला धावणारी व नवसाला पावणारी अशी श्रीदेवी सातेरीचं देवस्थान हे फक्त 1 किलोमीटर आहे. वेंगुर्ला बंदर हे प्लॉटपासून 8 किलोमीटरवर आहे. प्लॉटमध्ये तुम्हाला वेगळंच कुठचं डेव्हलपमेंट करायची गरज पडणार नाही. तर अशा पद्धतीने या प्लॉटविषयी मी तुम्हाला माहिती दिलेली आहे. आता मित्रांनो, या प्रॉपर्टीच्या किमतीवर थोडं बोलूया. तर या प्रॉपर्टीचे मालकाने केलेले व्हॅल्युएशन हे पूर्ण टोटल प्रॉपर्टीचे म्हणजे टोटल 13 गुंठेच्या प्रॉपर्टीचे व्हॅल्युएशन हे 55 लाखाचे आहे. 55 लाखात ही प्रॉपर्टी तुमची होऊ शकते. तर मित्रांनो, टोटल 13 गुंठ्याची ही प्रॉपर्टी आहे.
प्लॉटमध्ये असलेली माती तुम्ही बघू शकता. पूर्णपणे स्क्वेअर चौकोनी आकाराचा हा प्लॉट आहे. प्लॉटची जमीन ही मैदानी स्वरूपाची आहे. लेवल एकसारखी आहे. प्लॉटच्या चारही बाजूला दगडी कंपाऊंड दिसत असेल तुम्हाला. प्लॉटच्या आजूबाजूला माडाची झाडं आहेत. आजूबाजूला लोकवस्ती आहे, लोकांची घरे आहेत. तर हा सुंदर प्लॉट तुमचा होऊ शकतो, तो फक्त आणि फक्त 55 लाखात. जर तुम्हाला या व्हिडिओत दिलेली ही प्रॉपर्टी पाहायची असेल किंवा या प्रॉपर्टीला साईट व्हिजिट करायची असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या साई प्रॉपर्टीजच्या कॉन्टॅक्ट नंबरवर नक्की संपर्क करा. तुम्हाला आवश्यक ते सर्व सहकार्य केलं जाईल. तसेच सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नवीन नवीन प्रॉपर्टी रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी sai properties या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. पण तोपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा व या व्हिडिओमध्ये दाखवण्यात आलेली वेतोरेमधील 13 गुंठेची ही प्रॉपर्टी जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने समजून घेण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.